नागपंचमीच्या निमित्ताने पैसे मिळवण्यासाठी साप घेऊन भटकणाऱ्या 2 गारुड्यांकडून सर्पमित्र तरुणांनी भोसरीतील इंद्रायणी नगर येथून 2 तर पिंपरीतील संत तुकाराम नगर येथून एका सापाची सुटका केली. त्यामध्ये एक धामण, एक कोबरा आणि एक दिवड या सापांचा समावेश आहे. भोसरीतील इंद्रायणी नगर भागात एक गारुडी 2 साप घेऊन परिसरात फिरत होता. तो महिला आणि नागरिकांना त्याच्याकडील सापाची पूजा करण्याची विनंती करीत होता. त्यावेळी हा गारुडी सर्पमित्र तरुणांच्या दृष्टीस पडला. त्यांनी या गारुड्याला अडवून त्याच्याकडून दोन्ही साप काढून घेऊन त्यांची सुटका केली. यामध्ये एक धामण आणि दुसरा कोबरा साप आहे. त्यानंतर संत तुकाराम नगर भागात आणखी एक गारुडी एक साप घेऊन फिरत होता. सर्पमित्रांनी त्याला अडवून त्याच्याकडील सापाची सुटका केली. हा साप दिवड जातीचा असून त्याचे तोंड या गारुड्याने शिवले होते. तर दुसरीकडे त्याच नागाला टोपलीत टाकून दारोदार फिरून पैसे मिळवण्याचा प्रयत्न काही अपवृत्ती करतात. शहरातील महिला श्रद्धेपोटी या नागांची पूजा करून गारुड्यांना पैसे देतात. मात्र हा प्रकार कायद्याने चुकीचा असून हे योग्य नाही. त्यासाठी नागरिकांनी दक्षता बाळगल्यास असे प्रकार होणार नाहीत.